भाडेकरू घरमालक वादांवर सरकारचा नवा फॉर्म्युला. नवीन भाडे करार 2025 लागू. MTA आधारित नवीन नियम. कराराची नोंदणी अनिवार्य. करारावर स्वाक्षरीनंतर 2 महिन्यांत नोंदणी आवश्यक. नोंदणी न केल्यास 5,000 रुपयेपर्यंत दंड लागू. सुरक्षा ठेव मर्यादा निश्चित. निवासी घरांसाठी जास्तीत जास्त 2 महिन्यांचे भाडे. व्यावसायिक जागांसाठी 6 महिन्यांची मर्यादा. घरमालक सूचना न देता घर रिकामे करण्यास सांगू शकणार नाहीत. मनमानी भाडेवाढ बंद. करारात नमूद केल्याप्रमाणेच वाढ शक्य. TDS कपातीची मर्यादा 2.4 लाखांवरून 6 लाख प्रतिवर्ष वर वाढवली. घरमालकांसाठी मोठा फायदा. भाडेवाद जलद निकाली काढण्यासाठी विशेष भाडे न्यायालय व न्यायाधिकरण स्थापनेचा निर्णय. वाद 60 दिवसांच्या आत निकाल देण्याचे उद्दिष्ट. भाडेकरूने 3 महिने भाडे न दिल्यास घरमालकाला न्यायाधिकरणाद्वारे जलद दिलासा. भाडेकरूंना मनमानी बेदखलीपासून कायदेशीर संरक्षण मिळणार. अशीच नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.